आजचे अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न. policebharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंजू राठी राणा. प्रश्न 2, UPSCमध्ये संयुक्त सचिवपदी कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुज कुमार सिंग. प्रश्न 3, नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजीव गौबा. प्रश्न 4, जगातील सर्वात जास्त दूध उत्पादक देश कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न 5, नमस्तेची अंमलबजावणी करणारे कोणते शहर हे देशातील पहिले शहर ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न 6, नीती आयोगाचे CEO कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे BVR Subramaniam. प्रश्न 7, इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत मानवयुक्त चंद्र मोहीम सुरू करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2040. प्रश्न 8, उत्तराखंड नंतर कोणत्या राज्य समान नागरी कायदा लागू करणारे दुसरं राज्य बनेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 9, गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूपेंद्र पटेल. प्रश्न 10, अलीकडेच कोणत्या देशात शक्तिशाली 7.7 तीव्रतेचा भूकंप झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे म्यानमार. प्रश्न 11, बी सुमित रेड्डी हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न 12, IPLमध्ये 3 वेगवेगळ्या संघांचे नेतृत्व करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजिंक्य रहाणे. प्रश्न 13, 2032च्या ऑलिम्पिक नंतर पाडण्यात येणारे गॅबा स्टेडियम कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.